मुंडक्यावर पाहिजे मुंडक्या.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
जितेंद्र आव्हाड भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
जितेंद्र आव्हाड भडवा है.
गुरुगिरी अक्का, गुरुगिरी अक्का.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
अरे बाबा साहब के सम्मान में
भाजपा मैदान में,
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 बाबा साहब के सम्मान में
भाजपा मैदान में.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे या भडव्याचं करायचं काय? या भडव्या करायचं काय?
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
अरे या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडाचं करायचं का? बस इकडून इकडून या त्यांना.
अरे भड़वा है, भड़वा है, भड़वा है, भड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है,
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, या जितेंद्र आव्हाडचा धिक्कार असो. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? आव्हाडाचं करायचं काय?
हो
लायटर आहे का कोणाकडे? लायटर सुनील भैया, चार पाच काड्या एकदा द्या. लायटर आहे का कोणाकडे? लायटर द्या ना.
नाही
लायटर, लायटर, लायटर. साधा पेपर पाहिजे होता. साधा कागद पाहिजे साधा. त्याला तसं ते पेट्रोल टाकून शिलगाय सारखा.
जितेंद्र आव्हाड जळण्यासारखा नाही राव.
मजबूत आहे, लईच मजबूत आहे ना.
होय संजय भाऊ, जितेंद्र आव्हाड जळण्यासारखा नाही.
थोडं पाठीमागं होतं.
हे बातमी आहे, भाजपचे लोक जितेंद्र आव्हाड फोटो जाळून बेजार.
वा वा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दुरी तिरी अक्का, अरे दुरी तिरी आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
जितेंद्र आव्हाड यांचा आपण बघू शकता की या ठिकाणी फोटो जे आहे ते जाळण्यात येत आहे. फोटो फाडण्यात आले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. भाजपचे हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत.
नीम का पत्ता कड़वा है,
पाहायला मिळतात.
नीम का पत्ता कड़वा है,
ते जाळण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जितेंद्र आव्हाड यांचे हे जे फोटो आहेत ते सुद्धा या ठिकाणी जाळण्यात आलेले आहेत.
अरे मैं नहीं कर रहा. खऱ्या अर्थानं जितेंद्र आव्हाडने स्वतःच्या सन्मानाकरता जो स्टंट केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, हा नुसता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही, हा राष्ट्राचा अपमान आहे. आणि राष्ट्राचा अपमान करणाऱ्या, राष्ट्राच्या महापुरुषाचा अपमान करणाऱ्या, खऱ्या अर्थानं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारी जनता आहे, हा, ही जनता.
येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये जितेंद्र आव्हाड जिथे दिसेल तिथे त्याच्या तोंडाला काळं लावून त्याला खऱ्या अर्थानं त्याचे कपडे फाडेपर्यंत ते कार्यकर्ते त्याची वाट पाहत निश्चितपणे या महाराष्ट्रात जितेंद्र आव्हाड जिथे जिथे जाईल तिथे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन त्याला जोडे मारण्याचं काम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेम करणाऱ्या जनता ही त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ए मेरा बूम लाना, ए मेरा बूम लेना. वो बैग के पास.
मनुस्मृतीला विरोध करणे योग्य की अयोग्य?
खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं याला मनुस्मृतीला विरोध करायचा नव्हता. खऱ्या अर्थानं याचं याचं सगळं बेंग हे उघडं पिळलं, कारण भोळ्यांना दूध पिणारा नाही हा. यांना स्टेंट केलं आणि स्वतःचं नाव व्हावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फाडण्याचं काम केलं आणि म्हणून महाराष्ट्रात त्याचं नाव व्हावं म्हणून डॉक्टर आंबेडकरांचा पुतळ पोस्टर फाडतो त्याच्या स्वतःच्या नावाकरता. त्यामुळं आम्ही त्याचा निषेध करतो. भारतीय जनता पार्टीचा शहर भारतीय जनता पार्टी संभाजीनगर आणि अनुसूचित जाती मोर्चा संभाजीनगर तर्फे हे आंदोलन आज आम्ही इथं केलेलं आहे आणि हा निषेध आम्ही या महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये करतोय.
नक्कीच.
भारतीय जनता पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रतिमा मुद्दामून जाणीवपूर्वक फाडली, कारण त्याला महाराष्ट्रामध्ये स्वतःची फुकटची प्रसिद्धी पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बदनाम केल्याशिवाय या देशामध्ये, या राज्यामध्ये कुणी मोठं होऊ शकत नाही.
सचिन, ए सचिन जिरे.
हे जितेंद्र आव्हाडला कळाल्यानंतर त्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा फाडलेला आहे.
ओके, तर अशा पद्धतीने आपण बघू शकता की जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोने या ठिकाणी आग लावण्यात आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून एक तीव्र आंदोलन करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अमित आडे सोबत दत्ता कानवटे, टीव्ही नाईन मराठी, छत्रपती संभाजी.
अरे धुवे के साथ रहतो.